ही एक रानभाजी आहे आणि या रानभाजीचे नाव राजगिऱ्याची भाजी असे आहे. ही भाजी गुणाने अतिशय थंड असते, म्हणून उन्हाळ्यामध्ये ही भाजी अवश्य खावी. ही भाजी मी निवडून घेतलेली आहे आणि याच्या ज्या कोवळ्या काड्या होत्या त्या मी तशाच ठेवलेल्या आहेत. आता ही भाजी कशी करायची ती आपण पाहूया. सर्वात पहिल्यांदा ही भाजी मी 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. या चाळणीमध्ये निथळायला ठेवत आहे. भाजी अशा प्रकारे चिरून घेतलेली आहे. आता आपण फोडणीला टाकूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे. या कढईमध्ये मी आता तेल टाकत आहे. थोडी मोहरी, थोडे जिरे, 2-4 लसणाच्या कुड्या, 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, थोडीशी हळद. आता चिरलेली भाजी टाकून घेऊया. भाजी अशी फुगलेली दिसते, पण एक वाफ आल्यानंतर ती दबली जाते आणि भाजी दबल्यावरच मीठ टाकायचं. भाजी किती कमी झालेली आहे पहा. ही अजून कमी होणार आहे, अजून दबली जाणार आहे. भाजीला चांगली वाफ आलेली आहे आणि आता मी चवीसाठी मीठ घालत आहे. रानभाज्यामध्ये किंवा पालेभाज्यांमध्ये मीठ अगदी कमी घालायचं. मीठ थोडं जरी जास्त झालं तरी त्या खूपच खारट होतात, म्हणून मीठ अगदी कमी घालायचं. या भाजीला शिजण्यासाठी पाणी घालण्याची अजिबात गरज लागत नाही. मीठ घातल्यावर या भाजीला आणखीनच पाणी सुटते आणि या अंगच्या पाण्यावरच या भाज्या शिजतात. आता या भाजीमध्ये मी थोडंसं बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट टाकत आहे. कूट आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल, ऑप्शनल आहे.
कूट टाकल्यावर या भाजीची चव आणखीन वाढते. आपली ही राजगिऱ्याची भाजी शिजलेली आहे. आता मी ती काढून घेते. अशा प्रकारे राजगिऱ्याची भाजी जी गुणधर्माने थंड आहे, उन्हाळ्यामध्ये अवश्य खावी. या व्हिडिओमधील माझी भाजी करण्याची कृती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्हीसुद्धा अशाच प्रकारची भाजी नक्की करा. धन्यवाद.